महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांनी सहकुटुंब मतदान केले असून 23 नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीत आपलाच विजय होणार असून आम्हीच गुलाल उधळू, असे संजय पुराम यांनी सांगितले.
भाऊ, काय सांगणार, आज आपण मतदान केलं?
मी सर्व जनतेला विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला मताच्या अधिकाराचा आपण वापर करावा. आपण सर्वांनी 7 वाजेपासून 3 वाजेपर्यंत मतदान करावं, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. मी मतदान माझ्या परिवारासह केलेलं आहे, आपणही मतदान करावं.
दादा, काय आज आपण मतदान केलं आहे आणि किती मतांना आपण जिंकणार आहे?
निश्चित ठरलेलं आहे.
लढत कोणासोबत आहे आपली?
जनता माझी लढाई लढत आहे.
आपण मतदान करणार आले आहात, काय सांगणार?
आम्ही मतदान केलं, आपण सर्वांनी करावं. मतदानाची वेळ ही सकाळी 7 वाजतापासून 3 वाजेपर्यंत आहे. तरी मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करते, लवकरात लवकर बाहेर निघून आपण मतदानाचा हक्क बजावावा.
महाराष्ट्र.
अमरदीप बगळे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.